नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Sakhi Tuzyasathi या चॅनलमध्ये सर्व सखींचे मनापासून स्वागत. सखी, आज मी तुम्हाला जे मी साहित्य मागवले आहे ते दाखवणार आहे. हे साहित्य मी मीशोवरती मागवलेलं आहे. आपण शिलाई काम करतो आणि शिलाई काम करताना ह्या अशा वस्तू आपल्याला खूप उपयोगी पडतात, त्यामुळे मी ह्या वस्तू मागवलेल्या आहेत आणि तुमच्याबरोबर पण मी हे शेअर करते. ह्या इंचपट्ट्या आहेत. आपण ज्या टायमिंगला ड्रेस कट करतो त्या टायमिंगला आपल्याला हे खूप उपयोगी पडतात. हे बघा, अशा ह्या पट्ट्या आहेत आणि याची क्वालिटी ही खूप छान आहे, मजबूत आहेत. आणि हे बघा, ज्या टायमिंगला आपण ड्रेस कट कर करतो त्या टायमिंगला आपल्या ह्या पट्ट्या इंच पट्ट्या लागतात. आणि हे बघा, अशी ही पट्टी आहे, खूप मजबूत आहे. आणि ही दुसरी जी आहे अशा पद्धतीनं आपल्याला ह्या वापरता येतात. क्वालिटी ही चांगली आहे. पॅन्टचा ज्या टायमिंगला आपण माप घेतो कटिंग करताना गोलाई द्यायसाठी अशा ह्या पट्ट्या आपण वापरू शकतो. ही इंचपट्टी आहे आणि दुसऱ्या ज्या आहेत ते कमरसाठी, सीट घेर व्यवस्थित आकार येण्यासाठी आपल्याला ह्या पट्ट्या खूप उपयोगी पडतात, त्यासाठी मी ह्या मागवलेल्या आहेत आणि क्वालिटी ही खूप चांगली आहे, म्हणून म्हटलं की तुमच्याबरोबर शेअर करावं जेणेकरून तुम्हाला याचा उपयोग होईल. आणि आणखीन बरंचसं असं साहित्य आहे यामध्ये, तेही मी तुम्हाला दाखवते. जर तुम्हाला हे आवडले असेल किंवा पाहिजे असेल तर तुम्ही हे मीशोवरती मागवू शकता. हे बघा, हा मार्कर पेन आहे, यामध्येच होता. एका बॉक्समध्ये अशा सगळ्या ह्या सगळ्याच वस्तू आलेल्या आहेत, सेटच आहे हा. आणि ही सुई ज्या टायमाला आपल्याला दोरा काढायचा असतो सुईतून त्यासाठी याचा उपयोग होतो. त्यानंतर ही शिलाई उकलण्यासाठी जो धागा असतो आपण शिलाई उकलण्यासाठी याचा उपयोग केला जातो. खूपच उपयोगी वस्तू आहे ही, कारण उकलते वेळेस कपडा जराही उसवत नाही आणि धागा आपोआप साईडला होतो. या अशा पद्धतीनं आणखीनही मी तुम्हाला साहित्य दाखवते. हे आकार देण्यासाठीचे आहेत, हे पण आकार देण्यासाठीच आहे. आणि याचीही क्वालिटी खूप चांगली आहे, असं काही हलकं नाही आहे, क्वालिटीला खूप चांगलं आहे. आणि हा मोंड्याचा आकार देण्यासाठीची ही करपट्टी आहे. हे बघा, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवते.
हा ड्रेससाठी गोलाई जास्त असते त्यासाठी हा कर आहे. याचीही क्वालिटी खूप चांगली आहे, लवचिक आहेत, असं तुटत नाही ना काही नाही, कडक नाही आहे, एकदम लवचिक आहेत. खूप छान अशी ही क्वालिटी आहे. मी मागवली, मला खूप आवडलं आहे हे प्रोडक्ट. आणि पट्ट्या ह्या सगळं साही बाकीचंही साहित्य खूप छान आहे. जर तुम्हाला हा शेअर केलेला व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार. ऐकायला भेटेल का?